नमस्कार मंडळी, Tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी सिरम बनवणार आहे आणि सिरम म्हटलं तर खास कांद्यापासून आपण बनवणार आहोत. अगदी तीन साहित्यापासून आपण आज सा सिरम बनवणार आहोत.
तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नवीन केस येण्यासाठी त्याचप्रमाणे भरपूर असे ज्या लोकांचे केस गळतात त्यांच्यासाठी खास मी आज सिरम बनवते आणि त्यासाठी मी एक चमचा कोकोनट ऑइल घेतलेला आहे. जे घरामध्ये तुमच्या उपलब्ध ऑइल असेल, तुम्ही केसांसाठी जे वापरतात ते ऑइल घ्यायचं आहे. आता एक बाउलमध्ये मी एक चमचा हे तेल टाकून घेते.
केसांसाठी मी खास कोकोनट ऑइल वापरते म्हणून मी तेच घेतलेलं आहे.
त्याचप्रमाणे एक चमचा मी ॲलोवेरा जेल घेते. आता इथे तुमच्याकडे ना मी मेडिकलमधनं हे ॲलोवेरा जेल घेतलं होतं. तुमच्याकडे जर काही ॲलोवेरा झाड असेल तर त्याचंसुद्धा तुम्ही जेल काढून ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता हे दोन्ही आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मस्त असं जेल तयार होते.
केसांसाठी ॲलोवेरा हे खूप चांगलं आहे.
त्यानंतर हे बाजूला ठेवूया आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं साहित्य कांदा. तर कांद्याची मी सालं सोडून घेतलेली आहेत आणि खिचणीने आपल्याला हा कांदा आहे हा खिचून घ्यायचा आहे. कांदा म्हटलं तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल कांद्यांचा उपयोग. कांद्यामध्ये भरपूर असं सल्फर असतं, त्याच त्यामुळे कांद्या कांद्याच्या रसामुळे काय होतं तर केसांचा ग्रोथ वाढतो. त्याचप्रमाणे जे भरपूर असे केस गळतात त्यांच्यासाठी हा कांदा अतिशय उपयुक्त आहे. ह्या कांद्याचा रस लावल्यामुळे केस गळणारे सर्व थांबून जातात. त्यामुळे हा एक मी कांदा घेतला, हा सर्व खिचून घेते.
तुमच्याकडे पांढरा कांदा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. आपल्या चॅनलवर केसांसाठी खास मी ऑइल बनवलेले आहेत, त्याचप्रमाणे मेहंदीचे व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवले आहेत आणि त्याचा रिझल्ट ना खूप छान येतो. आणि तुम्ही अशा पद्धतीने सर्व जे व्हिडिओ मी बनवले आहेत ते ट्राय करून बघा आणि त्याचा रिझल्ट आहे ना तो सुद्धा खूप छान आहे.
आता कांदा आहे तो मी खिचून घेतला आहे आणि याचा हाताने थोडासा आता आपल्याला हा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा रस आहे हा व्यवस्थित निघाला पाहिजे. आता कांद्यामध्ये ना अँटीफंगलसुद्धा असतं, त्याच्यामुळे कोंडा जो आपल्या केसांमध्ये होतो तो होत नाही. त्याच्यासाठी कांद्याचा असा भरपूर असा उपयोग आहे. आता हा मी रस आहे ना हा गाळून घेते.
त्यासाठी इथे मी गाळणीचा वापर करणार आहे.
आता गाळणीने आपण हा रस आहे बघा किती मस्त असा रस निघतो. आता ज्या लोकांच्या केसांचा ग्रोथ असेल त्याप्रमाणे तुम्ही ते सिरम बनवू शकता, म्हणजे कांद्याचा वापर जास्त करू शकता. आता ज्या लोकांच्या केसांचा ग्रोथ वाढत नसेल त्यांचा केसांचा ग्रोथ वाढण्यासाठी सुद्धा सिरमचा उपयोग होतो. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि घरगुती साहित्यामध्ये बनणारी बनणारं हे सिरम आहे. आठ जवळजवळ तुम्ही महिन्यातनं ना ह्याचा चार वेळा तरी उपाय करा, त्यामुळे तुमच्या केसांना ना मस्त असा इफेक्ट पडेल आणि नक्कीच रिझल्ट ह्याचा चांगलासुद्धा मिळणार आहे. पण तुम्ही म्हणतील की ह्याचा रिझल्ट अगदी एकदा केला आणि जर का तुम्हाला असं वाटलं की काही फरक पडला नाही तर असं होत नाही. कुठल्याही गोष्टीला तुम्हाला वेळ द्यावा लागेल. निदान तीन ते चार महिने ह्याचा तुम्ही उपाय करा आणि त्यानंतर तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आता मी जवळजवळ हा पाव वाटी हा रस काढून घेतलेला आहे. आता हा रस आहे आपल्याला ह्या साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
केसांसाठी जेवढे घरगुती उपाय करतील तेवढे चांगले आहेत. कुठलेही साईड इफेक्ट नसतात. जेवढा आपण आयुर्वेदिक केसांसाठी ऑइल किंवा वेगवेगळे आपण नॅचरल ज्या वनस्पती असेल त्याच्यापासून उपाय केलेले चांगले असतात.
आता कांद्याचा हा रस आहे तो ह्याच्यामध्ये मी घालून घेतला आणि मस्त असं सिरम आहे हे रेडी होते. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता केसांना लावायचा कसा, केसांना लावायचा आहे तर अगदी साधा आणि सोप्या पद्धतीने. ज्यावेळेस तुम्ही केस धुता आठवड्यातनं एकदा दोन वेळा जसं धुवत असतील त्याप्रमाणे, तर ते काय करायचं आहे, केसा आपण कापसाचा गोळा घ्यायचा म्हणजे कापूस घ्यायचा, ह्याच्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर केसांना व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. स्कार्फला व्यवस्थित लावायचा, त्यामुळे केसांना ना जाडपणा येतो आणि केसांचा ग्रोथ देखील व्यवस्थित वाढला जातो.
लावल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला मसाज करायचा आहे आणि घरातली बरीचशी अशी कामं असतात ती आटपून घ्यायची आणि त्यानंतर अर्ध्या तासाने केस आपण धुवून घ्यायचे.
आता हे सिरम आहे ना हे केसांच्या मुळाला व्यवस्थित लावल्यानंतर अर्धा तास हे केसांना आपल्याला लावून ठेवायचे आहे. त्यानंतर केस आपल्याला वॉश करायचे आहेत. केसाला वॉश करताना तुम्ही कुठलाही शॅम्पूचा जो तुम्हाला तुमच्याकडे हर्बल शॅम्पू असेल तो तुम्ही वापरून केस धुवू शकता. असं तुम्ही जवळजवळ पंधरा दिवसातनं दोन वेळा करा किंवा महिन्यातनं चार वेळा करा तरीसुद्धा चालेल, पण हा ह्याचा रिझल्ट आहे ना खूप छान आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल कोणी नवीन असतील आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. कारण जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होतो तो दहा दिवसातनं एकदा होत असतो. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.